मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर एक गंभीर अपघात घडला होता. मिळालेल्या माहितीनुसार तलासरीच्या दापचरी गावाजवळील रस्त्यावर फिरत असलेल्या भटक्या जनावरांच्या कळपाला अज्ञात अवजड वाहनाने जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात सहा जनावरांचा जागीच मृत्यू झाला असून तीन जनावरे गंभीर जखमी आहेत अशी माहिती मिळाली आहे. भटक्या जनावरांमुळे अपघातांचे प्रमाण वाढते. मुंबई अहमदाबाद महामार्गावर सातत्याने भटक्या जनावरांचे प्रमाण वाढले आहे. रात्रीच्या वेळी रस्त्यावर फिरणारी ही जनावरे अपघाताला निमंत्रण देत आहेत. वाहन चालकांनी वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाकडून ठोस पावले उचलण्यात आली नाहीत अशी स्थानिकांची तक्रार आहे. प्रशासनाचे दुर्लक्ष या घटनेमुळे पुन्हा एकदा महामार्गावरील जनावरांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधले गेले आहे. अपघातांमुळे केवळ जनावरांचेच नव्हे तर माणसांचेही प्राण धोक्यात येत आहेत. त्यामुळे भटक्या जनावरांवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रशासनाने त्वरित उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी होत आहे. News police reporter Ashraf Khan, Talasari.